ठाणे महानगरपालिकेतील स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा योजनेमधील दैनंदिन देखभाल दुरुस्तीची महत्त्वाची कामे करण्याकरिता बुधवार दिनांक 20/12/2023 रोजी सकाळी 9 ते गुरुवार दिनांक 21/12/2023 रोजी सकाळी 9 पर्यंत असा 24 तासांचा शटडाऊन घेण्यात येणार आहे. पाणीपुरवठा यावेळी बंद राहणार आहे. तथापि ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःची पाणीपुरवठा योजनेचे नियोजन करून टप्प्याटप्प्याने ठाणे शहरात एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने Ghodbunder road, Patlipada, Pawarnagar, Kothari compound, Azadnagar, Dongripada, Waghbil, Anandnagar, Kasarvadavali, Ovala इत्यादी ठिकाणचा पाणीपुरवठा बुधवार दिनांक 20/12/2023 सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंद राहील. Samtanagar, Ritupark, Siddheshwar, Eternity, Johnson jail, Saket, Uthalsar, Retibandar, कळव्याचा आणि मुंब्र्याचा काही भागातील पाणीपुरवठा बुधवारी रात्री 9 ते गुरुवारी सकाळी 9 वाजेपर्यंत बंद राहील. अशा रीतीने टप्प्याटप्प्याने एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. वरील शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावरती येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि ठाणे महानगरपालिकेत सहकार्य करावे असं आवाहन करण्यात आलं आहे.